ऐ पुढे वाकून बघणारा बारका पोरगा त्या बाबांच्या कडेला. अरे बारा, वय किती अजून तुझं? उठा तिथले बसलेले, बसायची पोझिशन वेगळी आहे तुमची. उठा माग चला. गाड्या सुटल्या, 35 सुटला आणि 35 मध्ये या ठिकाणी लढत चालवली. गाड्यावरती लक्ष द्या. गाड्या पळतात 5-5 जणांमध्ये सुंदर आणि डोळ्याचं पारणं फिटणारी लढत. जिगरबाज बैल आणि त्यावरती बसणारा मर्दानी जॉकी शेवटच्या क्षणाला एकटा खिंड लढवतो की काय, परंतु तिसऱ्यानंच लाभ घेतला. दोघ जण पुढे पळत होते, शेवटच्या क्षणाला बाजी मारली. कडाची कळलं का आता कडला उभी राहणारी? कडनं सुद्धा काही घडू शकतं. लागला डिकूळ डोक्यात, पाडलं ते बॅरिगेट, लाकूड अख्खं पाडून टाकलं. माणसं आहे का तुम्ही, कोण आहे? आताचा निकाल घ्या पंच अभिषेक 35चा तास सांगा. गट क्रमांक 35चा निकाल, निकाल आणि निकाल. 35चा निकाल आहे. तास क्रमांक 7 मधून पळाली काळ भरणार प्रसन्न कुमारी त्रिशा शिवराज निगडे कात्रजगाव या गाडीचा 1 नंबराला विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. शेवटच्या क्षणाला येऊन निकालात घुसला आणि निकाल घेतला मालकासाठी. अशी गाडी पाहिली कात्रजगावकरांची गाडी सेमीला पात्र. घ्या 36 लावून घ्या. कात्रजगावकर आपण स्टेजचे संपर्क साधा. 36 मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत.